शिवसेनेतलं बंड हे ऐतिहासिक होतं. एकनाथ शिंदेंनी चाळीस आमदारांना सोबत घेत बंड केल्यानंतर एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे दोघांकडूनही शिवसेना पक्ष कोणाचा हे दाखवण्याची चढाओढ सुरू झाली. सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर शिवसेना पक्षाचं नाव आणि चिन्ह हे एकनाथ शिंदेंना मिळालं, तरीही उद्धव ठाकरेंकडून वारंवार हा दावा केला जात होता की जनतेच्या दरबारात ठरेल की शिवसेना कोणाची. आता जनतेला काय वाटतं हे ठरण्यासाठी निवडणुका हे सगळ्यात उत्तम माध्यम आहे. त्यामुळे पाचव्या टप्प्यात ज्या लोकसभा निवडणुका होत आहेत त्यामध्ये मुंबई, ठाणे, nashik या जिल्ह्यांमध्ये तेरा पैकी सहा जागांवर शिंदे आणि ठाकरे यांचे उमेदवार थेट भिडणार आहेत. तेव्हा मुंबई आणि ठाणे ठरवणार आहे की शिवसेनेचं भवितव्य काय. आता या मतदारसंघांमध्ये काय होणार हेच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात ठाकरे आणि शिंदेंचे शिलेदार आपापसात भिडणार आहेत आणि या सगळ्याच जागा प्रतिष्ठेच्या बनल्यात आणि यातली पहिली जागा आहे ती ठाण्याची. शिवसेना कोणाची, उद्धव ठाकरेंची की एकनाथ शिंदेंची? यात सगळ्यात प्रतिष्ठेची लढत होणार आहे ती ठाण्यामध्ये, कारण ठाणे हा एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला मानला जातो आणि याच ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेंचे पूर्वाश्रमीचे सहकारी rajan vichare विरुद्ध एकनाथ शिंदेंचेच अत्यंत निकटवर्तीय मानले जाणारे नरेश म्हस्के यांच्यात लोकसभेसाठी थेट सामना होणार आहे. एकनाथ शिंदेंसाठी अत्यंत प्रतिष्ठेचा मानला जाणारा हा मतदारसंघ आहे, त्यामुळे जनता राजन विचारेंना मत देणार की नरेश म्हस्केंना हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. ठाणे जिल्ह्यात एकनाथ शिंदेंची निवडणूक यंत्रणा अत्यंत मजबूत आहे. त्याशिवाय मनसेसारखा पक्ष हा ठाण्यात महत्त्वाचा मानला जातो. जवळपास साडेतीन ते चार लाख मतं ही मनसेची आहेत. ही सगळी मतं शिंदेंच्या बाजूने यावेळेस असणार आहेत, त्यामुळे एकनाथ शिंदेंसाठी ही जमेची बाजू आहे. rajan vichare हे आनंद दिघेंच्या तालमीत तयार झाले असले तरी ठाण्यात असं म्हणलं जातं की rajan vichare हे एकनाथ शिंदेंच्या जीवावर निवडून येत होते, त्यामुळे यावेळेस rajan vichare यांची स्वतःची ताकद किती याची अग्निपरीक्षा या निवडणुकीत होणार आहे. आता त्यानंतरचा मतदारसंघ येतो तो म्हणजे kalyanचा. एकनाथ शिंदेंचे पुत्र श्रीकांत शिंदे या मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. kalyan मतदारसंघावर सुरुवातीला भाजपनं बरेच दावे केले, पण अखेर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा मतदारसंघ श्रीकांत शिंदेंचा असल्याची ग्वाही दिली. श्रीकांत शिंदेंची कल्याण लोकसभा मतदारसंघावर चांगलीच पकड आहे. त्यांच्या विरोधात vaishali darekar या उद्धव ठाकरेंच्या सेनेकडनं लढणार आहेत. वैशाली दरेकरांनी दोन हजार नऊ ला मनसेकडून निवडणूक लढवली होती, तेव्हा दीड लाख मतं घेतली होती. मधल्या काळात त्या राजकारणापासून लांब गेल्या होत्या, पण शिवसेनेत झालेलं बंड यामुळे अनेकांना पुन्हा एकदा राजकारणात येण्याची संधी मिळाली. वैशाली दरेकरांनी ही संधी साधली आणि त्या पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात आता उतरल्यात. मात्र आत्ताच्या घडीला श्रीकांत शिंदेंच्या मानानं त्यांचं आव्हान हे कमकुवत वाटतंय. आता पुढचा मतदारसंघ आहे तो दक्षिण मध्य मुंबईचा. दोन वेळा खासदारकीची टर्म पूर्ण करणारे राहुल शेवाळे हे शिंदेंच्या शिवसेनेकडून तिसऱ्यांदा निवडणुकीच्या मैदानात उतरलेत.
एकोणतीसाव्या वर्षी नगरसेवक, स्टँडिंग कमिटीचे अध्यक्ष असा त्यांचा प्रवास राहिलेला आहे. त्यांच्या विरोधात दोन टर्मचे राज्यसभा खासदार असलेले अनिल देसाई हे ठाकरे गटाकडून निवडणुकीच्या मैदानात आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगासमोर जी शिवसेनेची सुनावणी झाली होती त्यामध्ये अनिल देसाईंनी महत्वाची भूमिका बजावली होती. मात्र अनिल देसाईंचं कार्यकर्त्यांचं जाळ किती यावर प्रश्नचिन्ह आहे. या उलट राहुल शेवाळे हे त्यांच्या मतदारसंघामध्ये मतदारांपर्यंत पोहोचण्यात कायम यशस्वी ठरलेले आहेत. त्यामुळे राहुल शेवाळे यांचा दांडगा जनसंपर्क विरुद्ध अनिल देसाई यांच्या बाजूने असलेली सहानुभूतीची लाट यावर दोन्ही उमेदवारांना मतं मिळणार आहेत. आता शिवसेना विरुद्ध शिवसेना लढतीतला पुढचा मतदारसंघ आहे तो दक्षिण मुंबईचा. अतिउच्च भ्रू कुलाबा, मध्यमवर्गीयांचं लालबाग परळ असा संमिश्र मतदारांचा हा मतदारसंघ आहे. उद्धव ठाकरे गटाचे अरविंद सावंत हे तिसऱ्यांदा या मतदारसंघातनं निवडणुकीच्या रिंगणात उतरतात, तर त्यांच्या विरोधात आहेत शिवसेनेच्या यामिनी जाधव. अरविंद सावंत यांच्या विरोधात मराठी चेहरा म्हणून यामिनी जाधव यांची निवड एकनाथ शिंदेकडून करण्यात आलेली आहे. अरविंद सावंत यांचा या निवडणुकीत कस लागणार आहे, कारण की यावेळेस पहिल्यांदाच अरविंद सावंतांना ठाकरे गटाची नेमकी ताकद किती याचा मतदारसंघामध्ये अंदाज घ्यावा लागणार आहे. तर दुसरीकडे राहुल नार्वेकर, मंगलप्रभात लोढा या भाजपच्या दिग्गज नेत्यांची साथ यावेळी यामिनी जाधव यांना मिळणार आहे. नार्वेकर आणि लोढा यांच्यामुळे कुलाबा, कफ परेड, मलबार हिल या उच्चभ्रू भागातली मतदारांची मतं यामिनी जाधव यांना मिळू शकतात. त्यामुळे यामिनी जाधव या नवख्या असल्या तरी देखील त्यांचं पारडं इथं थोडंसं जड मानलं जातंय. यानंतरचा मतदारसंघ आहे तो उत्तर पश्चिम मुंबईचा. मुंबईतला उत्तर पश्चिम मतदारसंघामध्ये मराठी, उत्तर भारतीय, दक्षिण भारतीय, गुजराती आणि बंगाली अशी संमिश्र वस्ती आहे. या मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर तर त्यांच्या विरोधात एकनाथ शिंदेच्या गटाचे ravindra vaikar हे निवडणुकीच्या मैदानात आहेत. अमोल कीर्तीकरांचे वडील गजानन कीर्तीकर हे एकनाथ शिंदेसोबत आहेत, तर ravindra vaikar हे ठाकरे गटाचे अत्यंत निकटवर्तीय मानले जात असताना ईडीच्या भीतीनं ऐन वेळेला त्यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि थेट निवडणुकीच्या मैदानात उतरलेत. वायकर हे तीन वेळेला जोगेश्वरी मतदारसंघातून आमदार झाल्यामुळे त्यांचा दांडगा जनसंपर्क ही त्यांच्या जमेची बाजू आहे. दुसरीकडे अमोल कीर्तीकरांनी दोन हजार एकोणीस मध्ये गोरेगावमधून निवडणूक लढवली होती, पण त्यांचा पराभव झाला होता. त्यामुळे ठाकरेंसाठीच्या सहानुभूतीच्या लाटेचा त्यांना फायदा होणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर सध्याच्या घडीला सगळ्यात चर्चित असलेला मतदारसंघ आहे तो म्हणजे nashikचा. nashik लोकसभा मतदारसंघामध्ये देखील अत्यंत चुरशीची निवडणूक यावेळेस बघायला मिळणार आहे. हेमंत गोडसे हे शिवसेनेकडनं लोकसभेसाठीचे उमेदवार आहेत, तर त्यांच्या विरोधात आहेत ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे. हेमंत गोडसे यांना उमेदवारी देण्यास उशीर झाल्यामुळे कमी कालावधीत जास्तीत जास्त गावांपर्यंत पोहोचणं हे गोडसेंसाठी आव्हानात्मक ठरणार आहे. तर छगन भुजबळ हे या जागेसाठी उत्सुक असताना त्यांनी ऐन वेळेला माघार घेतली, त्यामुळे त्यांची नाराजी या निवडणुकीत गोडसेंना तोट्याची ठरू शकते. याशिवाय शांतिगिरी महाराजांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केल्यामुळे हिंदुत्ववादी मतांचा फुटण्याचा धोका या मतदारसंघात जास्त आहे. आता या सगळ्या आव्हानांना पार करत गोडसेंना लोकसभा निवडणूक जिंकावी लागणार आहे.
आता शिवसेनेच्या प्रतिष्ठेची लढाई या मतदारसंघामध्ये पाहायला मिळणार आहे. पण या लढतीबद्दल तुम्हाला काय वाटतं, कोण बाजी मारणार हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.